का माझ्या ताईचा मुलगा, माझ्या दादाची मुलगी ही उच्च शिक्षित झाली पाहिजे, यासाठी त्यांनी शाळा काढल्यात. कुठल्या नेत्यांनी, कुठल्या पक्षांनी आजपर्यंत हॉस्पिटल काढलेत का गरीब माणूस वाचला पाहिजे? पण सांबरे साहेबांनी स्वतःच्या खिशातून हे सगळं काम करून एकशे तीस बेडेड हॉस्पिटल काढलंही आणि चालवलंही. मग हे काय करतायत सरकारमध्ये जाऊन? यांचे घरं भरली, यांना इलाज करायचा झाला तर हे ठाण्याला ज्युपिटर मध्ये जाणार, बेथनीमध्ये जाणार, पण गरीब माणूस कुठे जाणार? त्यांच्या समोर ते दोनच पर्याय ठेवतात, एक तर घरीच मरा, नाहीतर लाचारीचं आयुष्य जगा, कर्जबाजारी व्हा ना मग बरे व्हा. पण सांबरे साहेबांनी हे पर्याय नाही ठेवलं. सांबरे साहेबांनी स्वतः हॉस्पिटल काढलं. आजही भिवंडी लोकसभेत असं एकही हॉस्पिटल नाहीये का तिथे साधं मोतीबिंदूचं ऑपरेशन होईल. आहे का तायांनो दादांनो? असेल तर मला सांगा. एकही नाहीये. किंवा माझ्या गरीबाचा विद्यार्थी चांगला शिकला पाहिजे असं एकही कॉलेज नाहीये. काय म्हणतायत नेते? आमच्याकडे गोडाऊन आहेत. गोडाऊन मध्ये स्थानिक माणूस काय म्हणून आहे? एक तर सिक्युरिटी म्हणून आहे, एक तर पॅकिंगला आहे. कुठेही मॅनेजरच्या खुर्चीवर आपला माणूस नाहीये जो भूमिपुत्र आहे, जवळचा आहे. आज कल्याणच्या माणसाला रोजगारासाठी कुठे जावं लागतंय? पहिलं येते रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशनला दगा दग दगदगीच्या आयुष्यात चढा आणि मग मुंबईला जा. तर मग एकही जर कॉलेज नाहीये तर मॅनेजरच्या खुर्चीवर गोडाऊन मध्ये कोण माणसं बसलेत? तर सगळे बाहेरचे बसलेत. कारण आपल्याला जर आज इंजिनियर करायचं झालं तर जा नगरला, डॉक्टरकी करायची झाली तर जा पुण्याला, मेडिकल मध्ये अजून फार्मसी करायची झाली तर जा नाशिकला. त्याच्या पलीकडे आपल्याकडे पर्यायच नाहीये आणि त्याच्यासाठी भरपूर पैसा लागतो. तो पैसा आपल्या गरिबांनी कुठनं आणायचा? त्यासाठी जर आपल्याला उत्तम शिक्षण व्यवस्था हवी असेल तर आपल्याला सांबरे साहेबच लागतील. आपल्याला उत्तम आरोग्य व्यवस्था हवी असेल तर आपल्याला सांबरे साहेबच लागतील. महिलांचं खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरण व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला सांबरे साहेबच लागतील. आणि जी भ्रष्टाचाराची झोळी दिवसेंदिवस तोंड वासलेलं आहे ते जर बंद करायचं असेल तर आपल्याला शिलाई मशीनच लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाहीये. एक नेता म्हणतोय मला दहा वर्ष संधी दिली तरी त्याच्या नावाने त्याला मतं मागता येतात का? दिल्लीवरून नेता आणायला लागला, कारण स्वतःचा नाही. दिल्लीवरून आलेला नेता काय सांगतो, मला मत द्या, म्हणजे त्यांना कोणी ओळखतंय? नाही ओळखत. दुसरा नेता, तुम्हाला अडचण आली तर तुम्ही दिल्लीला जाणार आहेत का बारामतीला जाणार आहेत मला सांगा. तुम्हाला गरज लागली तर तुम्ही माननीय निलेशजी भगवान सांबरे जवळ सांबरे साहेबांजवळ जाणार आहेत. कारण आजही जर माणूस आजारी पडला तर अँब्युलन्स ही सांबरे साहेबांची येते. रक्ताची गरज लागली तर रक्त द्यायला जिजाऊचे सांबरे साहेबच येतात. छोटं मोठं ऑपरेशन करायचं झालं तर जिजाऊचे माननीय निलेशजी भगवान सांबरेच ते करतात. मग त्यांच्या गावात पेशंट असू दे का गावाच्या बाजूचे असू दे का पूर्ण लोकसभेचे असू दे, सांबरे साहेबच करतात.
कुठल्याही ताईला जर सक्षम व्हायचं असेल तर तिला सांबरे साहेबांकडेच जावं लागतंय. आणि एकमेव आपला नेता असा आहे का कुठलाही पद नाही, कुठलाही नेता त्याच्या मागे नाही, तरीही त्यांच्याकडे जनता दरबार भरतो आणि त्या जनता दरबारात आठवड्याला हजारो लोक तिथे लाभ घेत असतात. हा आपला नेता आहे. आज काय हिंमत केले एवढी मोठी लढाई लढण्याची? दादांनो, तायांनो, तुमच्या जीवावर केले, तुमच्यासाठी केले. आज तुम्ही रॅलीमध्ये बघितलं असेल का विजयानंतर तर सगळेच आरती ओवाळतायत, पण सांबरे साहेबांना विजयाच्या आधी ताया माझ्या आरती ओवाळतायत. का त्यांना एक विश्वास आहे का हा माणूस काहीतरी करेल, आमच्या मुलांसाठी हा माणूस काहीतरी करेल, आमच्या घरात आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी हा मुलगा करेल. आणि मी तुम्हाला शाश्वती देते का सांबरे साहेब हे सगळ्यांसाठी नक्कीच आजही करतायत, उद्याही करतायत. आणि लोकसभेला तुम्ही त्यांना दिल्लीला पाठवलं तर याच्यापेक्षा शंभर पटीने ते करतील, यात काहीही शंका नाहीये. जो माणूस स्वतःच्या कमाईतनं जर शंभर रुपये कमावले तर नव्वद रुपये हे समाजासाठी खर्च करतोय. समाज म्हणजे विशिष्ट जात किंवा विशिष्ट धर्म नाही. समाज दोनच आहेत, एक श्रीमंत आहे आणि एक गरीब आहे. जो गरीब आहे तो आपला आहे ना, ते आपल्या माणसासाठी आपल्याला काम करायचंय, कारण त्याला वाली कोणी आहे का? नाही आहे ना. आज तुम्ही बघताय का लोकांना विकत माणसं आणावी लागतात, शंभर रुपये दोनशे रुपये आपली बरोबरी करण्यासाठी. पण सांबरे साहेबांनी पैसा नाही कमावला, सांबरे साहेबांनी तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं कमावलेत ना, तीच त्यांना पुढे नेणार आहेत. आज सांगतायत आम्ही माणसांना विकत घेऊ. माणूस एवढा स्वस्त आहे का हो? माणूस प्राणी एवढा स्वस्त आहे का? का कोंबडा महाग, बकरा महाग, डुक्कर महाग, गाढव महाग ना. माणसाची किंमत नेत्यांनी केली दोनशे रुपये ना पाचशे रुपये. मी परवा मुरबाडला गेली होती तेव्हा मला आपलाच एक नेता भेटला. तो बोलला मला तीन हजाराचं पाकिट दिलं होतं, मी दीड हजाराची दारू पिलो, हजार रुपयाचा पेट्रोल टाकला ना पाचशे रुपये संध्याकाळी बायकोला नेऊन दिले. म्हणजे पाचशे रुपये माणसाची किंमत. जो माणूस सगळ्या प्राण्यांवर प्राण्यांमध्ये हुशार आहे, म्हणजे सर्कशीत वाघाला कोण चालवतं तर माणूस चालवतो, सिंहाला कोण चालवतं तर माणूस चालवतं, हत्तीला कंट्रोलमध्ये कोण ठेवू शकतं तर माणूस ठेवू शकतो, सापाला कोण नाचवतं तो माणूस नाचवतो ना. हा एवढा हुशार असलेला माणूस नेत्यांनी पाचशे रुपयाला विकत घ्यावा एवढा साधा समाज आता राहिला नाही. भलेही लोक पैसे घेतील पण शिलाई मशीनला जोड देतील, कारण आत्म्याने आत्म्याशी जोडलेलं नातं म्हणजे जिजाऊचं आणि सांबरे साहेबांचं तुमचं आमचं आहे. हे नातं नक्कीच लक्षात ठेवा. आणि दुसऱ्या मशीनवरचं पहिलं बटन हे शिलाई मशीनचं आहे का हे चाललेलं जे सगळं अंधाधुंदी कारभार आहे, गुंडाराज आहे, हे जर बंद करायचं असेल तर आपल्याला शिलाई मशीनलाच बटन दाबावं लागेल आणि सांबरे साहेबांना प्रचंड मताने विजयी करावं लागेल. ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
सांबरे साहेब एकटे उभे नाही आहेत तायांनो दादांनो, सांबरे साहेब एकटे उभे नाही आहेत, कारण तुम्ही आम्ही सगळेच उभे आहेत, कारण तुमच्या मुलांचं भविष्य हे सांबरे साहेब घडवणार आहेत. आपल्या आपल्या आरोग्याची काळजी हे सांबरे साहेब घेणार आहेत. त्यामुळे जर परिवर्तन हवं असेल तर आपण आज तीन दिवस राहिले, जोमाने कामाला लागा. शहात्तर वर्ष झाली देश स्वतंत्र होऊन, आजही राजकारणी सांगतात आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, आम्ही लाईट देऊ, आम्ही पाणी देऊ, आम्ही रस्ता देऊ. अख्ख्या लोकसभेत एक वॉशरूम नाहीये का जिथे जाऊन जी बाजारात ताई कल्याणला दिवसा येते तर ती दिवसभर भाजी घेऊन बसते, ती जाईल कुठे? जी मुंबईला बसलेली ताई कल्याणला उतरते ती वॉशरूमला जाईल कुठे? याची व्यवस्था नाही त्यांना करता आली, ते काय देणार आहेत आपल्याला? त्यामुळे जर द्यावं असं वाटत असेल, खऱ्या अर्थाने विकास काय आहे तो जर समजून घ्यायचा असेल तर आपल्याला सांबरे साहेबांनाच निवडून द्यावं लागेल. कारण सांबरे साहेबांनी आधी केलंय, पंधरा वर्ष काम केलंय, दोनशे लोकवस्तीच्या गावात दोन हजार विद्यार्थी शिकवतायत आणि मग आपल्याकडे वोट मागतायत, तर आपण ते देणं लागतो तायांनो दादांनो ना, आपण ते दिलं पाहिजे अशी मला आशा आहे. ना तुम्ही द्याल हा माझा विश्वास आहे. एवढं बोलून मी थांबते. जय जिजाऊ.